आता आपण पुणे एअरपोर्टला पोहोचलोय. नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवा video. I I M I I M Bangalore. खूप लोकांचं स्वप्न असतं की I I M मध्ये शिकावं आणि आज तशीच एक संधी मला मिळाली आहे आणि आज आम्ही चाललोय पुण्याहून बँगलोरसाठी I I am बेंगलोरमध्ये. तर ही जर्नी कशी होते ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग, तर मी निघालोय वारच्यामधून पुणे एअरपोर्टसाठी. तिथून आपल्याला फ्लाईट पकडायची आहे आणि बँगलोरसाठी निघायचं आहे. तर बँगलोरमध्ये पोहोचल्यानंतर तिथून आपल्याला आमच्या ऑफिसने कॅब अरेंज केलेली आहे, व्हेकल अरेंज केलेलं आहे. तिथून मग I I एमला आम्ही पोहोचणार आहे. सो I I एमचा कॅम्पस कसा आहे, कसा आहे कॉलेज, ते सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि हा व्हिडिओ एन्जॉय करा. मंडळी, आता आम्ही येरवड्याच्या जवळपास पोहोचलोय. तिथे I I am मध्ये जाण्याआधी तुम्हाला त्या ठिकाणाची थोडी माहिती देतो. जर तुम्ही three idiots movie बघितला असेल तर त्या three idiots movie मध्ये काही शॉर्ट्स त्या I I am Bangalore मध्ये शूट झालेले आहेत. हे जे कॅम्पस आहे बँगलोर मधल्या बन्नेरघट्टा या ठिकाणी आहे. तर त्याच ठिकाणी आम्ही आता चाललोय. बघूया व्हिडिओ. ऑलमोस्ट आम्ही आता एअरपोर्टला पोहोचतोय. पुण्याच्या लोहगाव ठिकाणी एअरपोर्ट आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला चेक इन करायचं आहे, बोर्डिंग पास घ्यायचा आहे, त्याच्यानंतर पुढे जायचं आहे. तर आता बघूया तिथून कसं आतमध्ये एंट्री वगैरे कशी होते ते आता तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण पुणे एअरपोर्टला पोहोचलोय. आपलं तिकीट दाखवायचं आहे आणि आतमध्ये जायचं आहे. चला तर मग.
तिकीट दाखवून एंट्री केल्यानंतर माझे कलिग मला भेटले. आम्ही दोघांनी चेक इन केलं आणि बोर्डिंग पास घेतला. त्यानंतरची स्टेप म्हणजे आमचे चेक इन बॅग्स टॅग लावून आम्ही जमा केल्या आणि सिक्युरिटी चेकिंग नंतर जिथून आमचे विमान उडणार आहे त्या गेटला आम्ही आलो. सिक्युरिटी रिझनमुळे चेकिंगचा भाग मी दाखवू शकलो नाही. गार अशी एसीची हवा खात आम्ही बोर्डिंगची वाट बघत होतो. काही वेळाने बोर्डिंगची अनाउन्समेंट झाल्यानंतर आम्ही प्लेनच्या दिशेने निघालो. इथे बोर्डिंग पास दाखवून आम्ही आमच्या सीटवर जाऊन बसलो. हा माझा प्लेनमधला पहिलाच एक्सपिरियन्स होता, त्यामुळे खूप भारी वाटत होतं. काही वेळानंतर एअर होस्टेसनी फ्लाईटमधल्या इन्स्ट्रक्शन्स दिल्या आणि आम्ही सर्व सीट बेल्ट लावून टेक ऑफसाठी रेडी झालो.
फायनली सर्व प्रोसिजर कंप्लीट झाल्यानंतर आमच्या विमानाने उड्डाण केले. बाहेरचा नजारा बघत आम्ही एन्जॉय करत होतो. काही वेळाने आम्हाला सँडविच आणि कोल्ड्रिंक्स मिळाले. हे सर्व आमच्या तिकिटामध्ये इन्क्लूड होते. जवळपास एक तासाचा प्रवास करून आम्ही बेंगलोर रनवेला पोहोचलो आणि आमच्या प्लेनने सेफली लँडिंग केले. विमानाने हळूहळू स्पीड कमी केली आणि आमचे विमान अखेर डेस्टिनेशनला पोहोचले. विमानातून बाहेर आल्यानंतर बेंगलोरचे हे भव्य असे विमानतळ बघून खूप छान वाटले.
फायनली आम्ही बेंगलोरला पोहोचलोय. आता इलेक्ट्रिक बसमधून आम्ही आता पुढे चाललोय. आम्ही आता बेंगलोर एअरपोर्टला पोहोचलोय. या इथे अशा इलेक्ट्रिक बस आहे, त्या बसमध्ये आम्ही चढलोय. इथून आम्ही आता टर्मिनलला जाणार आहे, जिथे आपले बॅगेज आहे ते कलेक्ट करण्यासाठी. तिथून मग आम्ही I I am साठी पुढे जाणार. आमची फ्लाईट इंडिगोची होती, त्याच्यामुळे या इंडिगोच्या इलेक्ट्रिक बसेस आहेत. या बसमध्ये बसून आपलं बॅगेज कलेक्ट करण्यासाठी आणि एक्झिट घेण्यासाठी पुढे जायचं.
बसमधून उतरल्यानंतर आम्ही आमच्या बॅग्स घेण्यासाठी बॅगेज बेल्टकडे आलो.
आम्ही बसमधून उतरून आमच्या बॅग कलेक्ट केल्या. बॅग कलेक्ट करून आम्ही आता एक्झिट घेतो. एक्झिटला आमची पिकअप व्हॅन आलेली आहे. त्या व्हॅनमध्ये बसून आम्ही आता I I am साठी पुढे जाणार आहे. आम्ही आता एअरपोर्ट मधून बाहेर आलोय. आमची व्हॅन कुठे आहे ते आम्ही शोधतोय आता. एअरपोर्ट पासून I I एमचं अंतर जवळजवळ दोन ते अडीच तासाचं आहे. समोर आमची आता व्हॅन आलेली आहे. आम्ही आता व्हॅनकडे चाललोय.
लगेज भरलेले आहे, आतमध्ये जाऊन बसलोय.
गाडीमध्ये बसल्यानंतर आमचा प्रवास चालू झाला तो I I M कडे. बेंगलोरचे ट्रॅफिक आणि आजूबाजूच्या इमारती बघत आम्ही पुढे जात होतो. एक तासाचा प्रवास करून आम्ही चहा पिण्यासाठी थांबलो.
अं, तर आम्ही जवळजवळ एक तासाचा प्रवास करून चहा घेण्यासाठी थांबलो. सगळे आम्ही चहा पितोय.
चहा पिऊन आम्ही परत पुढे निघालो आणि सरळ पोचलो ते I I M मध्ये.
फायनली आम्ही I I am कॅम्पसला पोहोचलोय. गाडीतून आता उत- उतरलोय आम्ही. आतमध्ये जाणार आहे आमचं लगेज घेऊन. तर आम्ही आता कॉलेजमध्ये आलोय. गेटवरती त्यांना आमची I D वगैरे दाखवून आमच्या रूम्स चेक केले आहेत कोणत्या आहेत त्या. त्या रूम्स बघून आता आम्ही आमच्या आमच्या रूम मध्ये चाललो. आमचे रूम नंबर आहे two two eight. Two two एटला मी आलेलो आहे. इथे आतमध्ये जाणार आहे. ही रूम बघू शकता तुम्ही. ही रूम आम्हाला अलॉट केलेली आहे. चला, आम्ही आतमध्ये तर आलोय. बॅगेज वगैरे सेटअप करून आम्ही आता कॅम्पस कसा आहे ते पण बघणार आहे. थोडं फिरायला मिळतं.
तर मंडळी, आम्ही इथे आल्यानंतर आमचे बॅग्स वगैरे ठेवले, ते रूम सगळा सेटअप केला. त्याच्यानंतर आमच्या अजून काही कलिग झाले होते दुसऱ्या लोकेशन्सवरून, त्यांना आम्ही भेटलो. त्यांना आम्ही भेटल्यानंतर आठ ते नऊ या वेळामध्ये डिनर होतं. डिनर करून आम्ही आता परत आमच्या रूममध्ये आलेलो आहे. आपल्याला इथला हा कॅम्पस पण फिरायचा आहे. कॅम्पसमध्ये फिरून 3 Idiots movie मधले काही सीन्स इथे शूट झालेले, ते स्पॉट पण आपल्याला बघायचे आहेत. तर जसा वेळ मिळेल तसे इथले स्पॉट मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही पुढच्या व्हिडिओ नक्की पहा. तर आजच्यासाठी आम्ही हा व्हिडिओ इथेच थांबवतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.